भाजपच्या गोटात हालचालींचा वेग, महाराष्ट्रातील उमेदवारांची दुसरी यादी कधीही जाहीर होण्याची शक्यता. नेमकी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील राजकारण आता वेगळ्या वळणावर येण्याची चिन्ह आहेत, कारण आता प्रचाराची रणधुमाळी वाढणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा आता अवघ्या एका महिन्यावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे भाजपात उमेदवारांची नावे निश्चित करण्याच्या प्रक्रियेला वेग देखील आला आहे. विशेष म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील उमेदवारांची दुसरी यादी आता कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळत आहे. भाजपच्या गोटात सध्या हालचालींना वेग आला असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांच्या सागर बंगल्यावर सध्या प्रचंड बैठकांचं सत्र सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदानाचं आता तोंडावर आलं असताना महिनाभरात देशभरात पहिल्या टप्प्यावर मतदान पार पडणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पाच मतदारसंघाचा समावेश असला तरी महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही. मतदानाचा पहिला टप्पा जवळ आला आहे. उमेदवारांच्या नावांची घोषणा, त्यानंतर उमेदवारांनी भरलेले अर्ज, त्या अर्जांची छाननी आणि नंतर उमेदवारी निश्चित होणं, त्यामुळे प्रचाराची रणधुमाळी या सर्व गोष्टी होणार आहेत. पण मतदानाला अवघा एक महिना शिल्लक आहे. अजून उमेदवारांची नावे जाहीर झालेली नाहीयेत, त्यामुळे प्रचारासाठी कदाचित वेळ कमी पडू शकतो. याच गोष्टीची धाकधूक आता भाजप आणि मित्रपक्षांना देखील पडताना दिसत आहे. त्यामुळे भाजप आता पुढच्या 24 तासात महाराष्ट्रातील उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्याची चिन्ह आहेत. यासाठी देवेंद्र फडणविस यांची पक्षातील हायकमांडसोबतच ऑनलाईन बैठक पार पडणार असल्याची माहिती मिळत आहे. भाजप हायकमांड आणि फडणवीसांची फायनल ऑनलाईन बैठक. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपची महाराष्ट्रातील उमेदवारांची दुसरी यादी येण्याची शक्यता आहे. ही यादी येत्या 24 तासात येण्याची शक्यता आहे. दिल्लीतील वरिष्ठ नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांच्यासोबत ऑनलाईन चर्चा करणार आहेत. दिल्लीतील सूत्रांनी याबाबत माहिती दिली आहे. दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांची आजच देवेंद्र फडणविस यांच्यासोबत ऑनलाईन चर्चा होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. पहिल्या टप्प्यासाठी मतदान येत्या 19 एप्रिलला होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 5 मतदारसंघांचा समावेश आहे. रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या मतदारसंघांमध्ये येत्या 19 एप्रिलला मतदान पार पडणार आहे. त्यामुळे उमेदवारांची यादी निश्चित करणं जास्त महत्त्वाचं आहे, हे देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. भाजपच्या गटात आता हालचालींना वेग आला आहे, कारण निवडणुका जवळ येत आहेत आणि महाराष्ट्रातील उमेदवारांची दुसरी यादी अद्याप देखील प्रसिद्ध झालेली नाहीये. तर बघूया ही यादी कधीपर्यंत प्रसिद्ध होते. प्रसिद्ध झाल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे कळवण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.